नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेविंगला श्री हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या विंग मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आज येणार आहे. मित्रांनो, आज राहुलभाई पाटील यांच्या मथुरचा पैरा हा रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरसोबत फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, आज मथुर प्रेमींसाठी आनंदाचा दिवस आहे असेच म्हणता येईल, कारण खूप दिवस आपल्याला मथुर मैदानावरती दिसला नव्हता आणि अखेरकार आपल्याला मथुर आज विंग मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्यामुळे मथुर प्रेमींची प्रतीक्षा संपली असेच म्हणता येईल, कारण मथुर आणि सुंदर आज विंग मैदानामध्ये कसे पळतात हे पाहण्याची उत्सुकता आपल्यापैकी सर्वांनाच लागली असणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, मथुर आज विंग मैदानामध्ये कमबॅक करेल का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.